उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि वाहतूक नियंत्रण शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक नियमांचे महत्त्व आणि मोटार वाहन कायद्याविषयी नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने आज शुक्रवारी चंद्रपूर शहरात जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. वाहतूक नियमांबद्दल जनजागृतीसाठी वाहतूक नियंत्रण शाखेच्या कार्यालयातून जनजागृती रॅली काढण्यात आली. परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक अंकित हिरडे, पोलीस उपअधीक्षक प्रमोद चौगुले यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखविली. विविध ठिकाणी रॅलीने नागरिकांमध्ये वाहतूक नियमांबद्दल जनजागृती केली. आर टी ओ आणि चंद्रपूर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने रॅलीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केल्यानंतर तरुणांकडून या आवाहनाला चांगला प्रतिसाद लाभला. रॅलीमध्ये हातात वाहतूक नियमांबद्दल जनजागृती करणारे फलक विद्यार्थ्यांच्या हातात होते. या रॅलीमध्ये शहरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते.
नमस्कार, मी अ, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक प्रमोद चौगुले. अ, हा जो जानेवारीचा महिना आहे तो आपल्या जिल्ह्यामध्ये वाहतूक सुरक्षा महिना म्हणून साजरा केला जातो. तसेच दोन जानेवारीपासून एक आठवडा आपल्या महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने आपण एक आठवडा वेगवेगळे विविध अ, अभियान चालवतो. आज या ठिकाणी अ, वाहतूक शाखापासून ते जटपुरा गेटपर्यंत आपण वाहतूक शाखेचे वेगवेगळे नियम असतील, अंमली पदार्थ, ड्रंक अँड ड्राईव्ह या संदर्भातल्या गोष्टीमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आपण ही रॅली काढत आहोत. त्याचसोबत सायबर गुन्हे असतील आणि इतर जे सर्व गोष्टी आहेत त्याच्या संदर्भामध्ये अवेअरनेस रॅली आपण काढणार आहे, जसं की मग नायलॉन मांजा असेल अशा गोष्टींसंदर्भात. तर आज ट्रॅफिक शाखा चंद्रपूर येथून जटपुरा गेट आणि पुन्हा जटपुरा गेटपासून ट्रॅफिक शाखा चंद्रपूर या ठिकाणी ही रॅली काढण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये सर्व लोकांचं या सर्व वाहतूक नियम आणि त्याच्या संदर्भामध्ये आणि इतर सर्व विषयांसंदर्भामध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यात येत आहे.